कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आमदार बाळासाहेब पाटील यांनी सर्वात शेवटी 5:30 वाजता कराडमध्ये मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बोलताना ते म्हणाले की, निवडणूक प्रक्रियेत असलेले अधिकारी कर्मचारी यांनी पार्सलिटी करू नये असं आपण म्हणतो, मात्र विरवडे केंद्रावर अधिकाऱ्याने मतदारांना बटन दाबण्यास सांगितले, हे भयानक असल्याचे मत आमदार बाळासाहेब पाटील यांनी यावेळी व्यक्त केले. पाहूया सविस्तर.
महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी 9 नंबर शाळा गणपतीची परडे या ठिकाणी मी मतदान केलेलं आहे. या राज्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक धामधूम सुरू आहे आणि त्या निवडणुकीमध्ये कराड उत्तर मतदारसंघामधून मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहे आणि आज सर्व मतदारसंघामध्ये कराड उत्तरमध्ये फिरत असताना अतिशय चांगला प्रतिसाद हा मिळालेला आहे आणि मला विश्वास आहे की गेली अनेक वर्षे, विशेषतः गेल्या 5 वर्षामध्ये जी कामं केली त्याच्या माध्यमातून आणि जनसंपर्काच्या माध्यमातून गावोगावी पोहोचून मी माझी भूमिका मांडलेली आहे आणि त्या मला विश्वास आहे की कराड उत्तरमधली जनता पुन्हा मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मतदारसंघाच्या माध्यमातून मला निवडून दिले.
साहेब, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात विरवडेत एक असा प्रकार घडला की अधिकारीच कमळाचं बटन दाबा असं सांगत होता.
हो, ही गोष्ट माझ्या कानावर आली, त्याप्रमाणे तिथल्या कार्यकर्त्यांनी हरकत घेतली, त्यानंतर प्रशासनानं त्यांना तिथून हटवलेलं आहे. पण हे अतिशय दुर्दैव आहे. आपण म्हणतो की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये असलेले कर्मचारी अधिकाऱ्यांनी इनपार्शल राहावं, पण असं जर घडत असेल ते अतिशय भयानक आहे.